अरे लय येवल्यावाला लय अभ्यास आहे मोठा, साहित्यिक आहे महासम्राट ज्ञानी, लय ज्ञानी गाचपाने देऊ. सगळे मराठी ते काहीतरी कुबळ काढून आणते की मराठी इकडे ताकदीने एक होते. खरं सांगतो मी, 3 घंटे गेलेत मग एक खोले यायला, तेच करतंय. आणखीन काहीतरी करीन, पुन्हा मराठी एक होते. ते गप पडायचंच नाही. ते भाजप काँग्रेसचं सगळं सत्ता पाडी तेव्हा गप बस, आणि ते पुन्हा जेलात जाऊन कांदे खाईन. 100% करणार आहे ती. देवेंद्र फडणवीसांना काय कळत नाही, हे कसं डाव टाकीत ते बी हो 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 म्हणते पळत दिल्लीला. त्याचं ऐकून ते भाजपचं पुरे पाडून टाकीन. बघा तुम्ही, सांगतोय खरं होतंय का नाही. ते सगळ्याला डोचीत आहे, ते लय खाऊ शेंगदाणा नाही देऊ येवल्याचा, ते सगळ्याला डोचीत आहे नाही का. लय मोठे शेंगदाणे खाल्ल्यावर एक खाल्ल्यावर माणूस कसा काहीतरी नाही का वाळल्याला काय करून खाल्ल्यावर खातो तसं घाण लागतो तसला शेंगदाणा आहे. देवेंद्र फडणवीसचे पाडीन, ते अजित पवारचे पाडीन, शिंदे साहेबाचे पाडून टाकीन. शिंदे साहेब म्हणते 40 घेऊन गेलो, ते गेले हे गेले, असं होईल. इतकं दलिंदर आहे ना ते, ज्या पक्षात जाईल त्या पक्षाचा देवालाच होतो. पण ह्यांच्या ध्यानातच आहे नाही ते. हे त्यालाच म्हणतात नाही नाही तो खूप छान नेता आहे, छान नेता आहे, ते घेत हिंडतो टकोरीवर घेऊन तिकडे हाय छान तर पड तिकडे उताना पाताना. हे असले ती ते एका दोन सांगत आहे मराठ्याचं त्यांना, ते बी ऐकत आहेत. मी बार बार सांगितलंय, तुम्हाला साक्ष ठेवून सांगितलंय समाजाला, आम्हाला कुणी द्या, शिंदे साहेब फडणवीस साहेब कुणी द्या, आम्हाला पाहिजे आरक्षण, आम्हाला आरक्षण द्या, राजकारणाचं आम्हाला देणं घेणं नाही. हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन असते. तुम्हाला साक्ष ठेवून सांगितलंय मी त्यांना. सगळ्यांनी 6 जुलैपासून ते 13 जुलैपर्यंतचा पहिला टप्पा आहे, दुसरा टप्पा पश्चिम महाराष्ट्रात आहे, तिसरा टप्पा खानदेश उत्तर महाराष्ट्रात आहे, चौथा टप्पा मुंबईत आहे, पाचवा कोकणात आहे. आपले सगळे टप्पे होणार आहेत. एकजुटीनं मराठ्यांना हात जोडून सांगतो, एकजुटीनं पुन्हा लेकराच्या बाजूने उभा राहा, लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा, काही झालं तरी मागं सरकायचं नाही. मागण्या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाली तरी ही मराठा आणि कुणबी एक ही मागणी कायम लावून धरायची, कारण ती हक्काच्या नोंदी आहे. ओरिजिनल ते ओरिजिनलच असते. हे सगळ्या सोयऱ्यांचं परत उडून फिरून गेलं तर लफडं आपल्या मागं, त्याच्यापेक्षा आपल्या सरकारी नोंदी आहेत. हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट, ह्या सरकारी नोंदी आहेत, ह्या घ्यायलाच लावायच्या, त्याशिवाय आपण हटायचं नाही. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी म्हणजे कायदा तयार करून केलेलं आहे. ह्या पहिल्याच सरकारी नोंदी आहेत आपल्यासाठी. आता आधी सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीपेक्षा महत्वाचं काय, हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आणि 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे, ही आधी, नंतर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी. आता उलट, आधी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी, आता नाही. आणि आपला लढा नव्यानं सुरू पुन्हा खेळू द्या त्याला काय खेळायचं ते. तुम्ही सगळे एक जीवाने राहताना, एक जीवानं सांगा, कुणी हटणार नाहीत ना.
यांनी आपल्याला धोका दिला तरी, यांनी सरकारने धोका दिला तरी एका जेवण राहणार ना. आयला बघतोच मग यांच्याकडे मी बी. यांना सुट्टी नाही. सगळ्यांना पुन्हा माझी सगळ्यांना हात जोडून विनंती, गावाची गावं पिंजून काढा, घराघरातले माता माऊली माणसं जागे करा आणि 6 जुलै ते 13 जुलैपर्यंत असली ताकद दाखवा की कधी मराठ्यांच्या वाटावर कोणा कोणी नाही आला पाहिजे. एक दिवस सगळ्यांनी कामं बुडा, शेतकरी मराठ्यांनी, मजूर मराठ्यांनी, नोकरदार मराठ्यांनी, व्यावसायिक मराठा, ट्रॅक्टरवरचा ड्रायव्हर, ट्रकवरचा, रिक्षावरचा, टेम्पो, सगळ्यांनी, जिपावाले, मास्तर लोकांच्या गाड्या सुद्धा या बारीने सगळ्या बाहेर काढा, डॉक्टर पुरे, वकील बांधव, उद्योगपती, काय जे असते राजकारणी मराठी, हे मागं राहू नका, ध्यान ठेवा बरं का. हा, हे आपल्या रॅलीत येतात का बारकाल ध्यान ठेवा. परत आपल्या गाडीत गाडी घेऊन येते गर्दीत लोक आणलेत का बघा, नाही तर आपल्या बायकात घुसत फोटो टाकीत आहे इतके आणले म्हणून त्याच्यावर बारीक ध्यान ठेवा. आणि हे मी एक नवीन डाव सुरू केला, ते त्यांच्या नेत्यांना गावात येवा म्हणते, आपल्याला येऊ नका म्हणते. नवीन चाल आणली. असा जातीभेद आपण केला नव्हता. आपण सरळ सांगितलं होतं एकाने यायचं नाही, चाल कोणत्याच जातीचा नेत्याने यायचं नाही. ही समाजाने केलं होतं, मी नको म्हणत होतो पण ऐकत नव्हते पट्टे आपले. पण यांनी फक्त ते म्हणले ओबीसीचे येऊ शकतात बा गावात, मराठ्याचे यायचं नाही, मराठा, दलित आणि मुस्लिम, कारण त्यांनी लिहिलं ना तसं ओबीसीच्या नेत्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही यायचं नाही. मग दुसरे कोण राहिले? बामण, मराठा, दलित, मुसलमान, एवढेच राहिले नेते. या चार जातीच्या यायचं नाही समजा गावात, बाकी सगळ्यांनी यायचं, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे जातीवाद कोण करतं हेही लक्षात येतंय. आता आपण बी एक उलट करा, इथून पुढं मराठ्याच्या नेत्याला आपले लोक दुखू नका, नका दुखू. बघू ना आपण न दुखेल्यामुळं आपले बी येतात का भंगारी. तिथून पुढे त्यांना सन्मानाचं स्थान देऊ यायला लागले तर. म्हणजे आपण काय करायला लागलो, ते त्यांचा नेता किती घाण असला तरी चांगला म्हणते. आपण काय करतो, ऐ त्याला नको येऊन देऊ, त्याचं आडनाव बदलू, आपलं आडनावच बदलून टाकी त्याचं. आता जरा दम धरा ना थोडा, येतोय का बघा, नाही आल्यावर काय करायचं करा त्याला. आधीच नाही ये म्हणा त्याला, सगळे माणसं घेऊन आमच्यात नको भरू, आमचीच गारी घरी खातो आमच्यापाशी तो भरतो. केळं ठेवतेत मुसलमान खायला खातो देऊन कातडी तिथं टाकी तू. हे नेत्यावर बारीक देऊन ठेवा, येतेत का नका दुखू, जरा बघू होते का आपली जाती एक, नाही झाली तर आपणच खंबीर आहेत, आपण उलटच चालले. ते तसं नाही करत, ते त्यांच्या नेत्याला जवळ धरायला लागले, जातीला जवळ धरायला लागले, आणि आपलं उलटाच खेळ चालला सगळा. त्यांचं ऐकून करायला लागेल.